देवाचा कार्यक्रम शिवा देतात, काय होईल बाबा?
देव बोलवील लगेच.
नाही तर मेहनत बघू शकता.
I love you.
शुभेच्छा देतो महाशिवरात्रीच्या.
असा शेंडा बांधायचे मला बाबा, असं सेम केस करायचे मला. असा माल कालवल्यावर का खड्डा बनवून तिथं खड्डा. हा मग तुम्हाला पाहिजे तसा माल कालवा.
पण काल्याच्या कीर्तनाशिवाय त्याची पूर्णता नाहीये.
उद्या सप्ताह आहे आणि त्यानिमित्ताने आता इकडे तयारी चालू आहे. आकाश भाऊ, ऋतिक भाऊ खूप इथे सकाळपासून हेल्प चालू आहे. आता मांडवाचं काम चालू आहे आणि इथे पाणी मारत घेतलेलं आहे, बघू शकता मी पूर्ण ओळा झालेलो आहे. आणि आता आकाश चाललाय पाईप आणायला, कारण की मी बादली खाली पाणी मारत होतो. तर आकाश आता अपडेट, आकाशला बघवला नाही, आता अपडेट करीत घेतलाय. चला मित्रांनो, उद्याच्या तयारीसाठी हा पूर्वतयारी चालू आहे. आता आम्ही घेतलेले गंगाजल आणि चाललेले आहेत आता पूजा करायला. गंगाजल भटजीनी सांगितलेलं आपल्या, तिथं चालला होता. रिॲक्शन बघूया आपण काय आहे हे गंगाजल.
जाऊन दे बाबाकडे दे.
भाग्य लागतील तुमचं, माहित आहेत का गंगाजल आपला गेलताय तुम्ही तिकडे?
मी कशाला गेलोय?
हा मला माहित आहे ना, तुमचा अंत होईल, आम्हीच फक्त अमर झाला. गाय तिकडे मांडवायचं काम चालू आहे आणि डीजे विक्कीकडे पूर्ण ऑर्डर असते दरवर्षीप्रमाणे.
बघू शकतात पोरांची मेहनत.
गाई गोविंदा पथक या घोड्याला मित्रांनो आता घोडा दिसला. आता याच्या वर्षी आम्ही जाऊ वरती. ऋतिक, come on. देवाचा कार्यक्रम शिवा देतात, काय होईल बाबा?
देव बोलवील लगेच.
त्या कार्यक्रमाबद्दल काय बोलणार? अरे माझे केस कसे देतात केस <laughs> कडक.
तर एकदम उत्तम असा कार्यक्रम आहे आणि तुमचे केसांची डिझाईन जरा बदलेल आहे.
चला मित्रांनो आता
उद्या Mahashivratri आहे, त्याच्यामुळे तुम्ही केसांची फॅशन थोडी चेंज केलेली आहे. तर उद्या.
हो नक्कीच. मी आता आलेले हार आणायला बाजारात. काही इथल्याच काल दहा रुपयाचा हार घ्यायचा ना, आज लगेच वीस रुपये रेट केलेले. आईनी आईनी बागला माणूस येतो लगे याला गंडपाव लगेच गंडीत घेतलाय. काही सामान आणायला गेलतो, लगीन पण नाही झाला तरी एवढा सामान आणायला लागतो, काय सांगू तुम्हाला. म्हणून मी सांगतो लगीन करू नका तुम्ही, मी करीन, मला येते माझ्या सामान आणायला.
अमृतमयी ददत्यन्तस्त्वं किमपि यम यमीनस्तत्किल भवान्.
बघा आमचे धीरज भाऊ प्लस सोन्या भाऊ फार मेहनत घेतात. उद्याच.
बाबुडी भावाला खांद्यावर घ्यायच. मनोज आमचा सुपरवायझर आहे, नाही तर मेहनत बघू शकता. सोन्या आमचा वरती आहे, धीरज पाटील दुसरा तराव आहे. Behind the scene
देखो देखो कैसे आते यहाँ की, ऐसा तपर है साधना भी।
मित्रांनो आमचं काम चालू झालेलं आहे आता याचा. तर गुरु बाबा मला काय तर दोन शब्द म्हणाले.
I love you.
इश काही पण हा तुमचं काम झालेलं आहे. तर रिझल्ट बघू शकता तुम्ही, किती सुंदर असा दिसत आहे.
शुभ सकाळ मित्रांनो, आज धीरज पाटीलचा Vlog मी बनवणार आहे. तर तो घोरामारीत झोपला आहे. आज Shivratri, तर आपण मंदिरात जाऊ नंतर.
चला मित्रांनो, ब्लॉगची सुरुवात तर बेबीने केलेली आहे. तर आता फ्रेश वगैरे होऊन आता मी चाललेलो आहे मंदिरामध्ये, भोलेबाबाचं दर्शन घेतो. चला मित्रांनो, दर्शन करून झाला आता आणि तुम्ही गर्दी बघलीच किती होती. आणि रुपेश माली आता आपल्या समोरून येत आहे, ते कुठं तरी चाललाय त्यांचा आजचा दौरा, कुठं चाललाय दौरा त्यांना इचरू. आज कुठं चाललंय ते?
चला मी आम्ही तिलशाला चाललोय, तिलशाला.
तिरशाला शंभर टक्के या जाऊन.
तिलशाला हो येता का?
खरी तिरशाला चाललाय.
नाही रे, ब्लॉग मध्ये घ्यायसाठी फक्त.
मित्रांनो, प्रिन्सचे वडील रुपेश माली आणि कांचन माली आणि समायरा माली हे तिघाच जण गेलती इथं कुठं कुंभेरीवर. तर प्रिन्स जाम लढत होता, जाम किती प्रिन्स लढत लढत होता ना तू? हा लढत होता का नाही? पीठ लढत होता. तर त्याच्या दया माया दाखवून आता त्याला आपण चालवलेलं आहे. सोन्या आहे, मी आहे, प्रिन्स आहे, दीपेश आहे आणि तुषार आहे. चला आता डायरेक्ट आपण जाऊ कुंभेरीवर, तिथं मोठी जत्रा असते, ती दाखवतो तुम्हाला. तो गाइस आप देख सकते हैं तुषार भी आ चुके हैं और दीपेश आहे माझा दुश्मन, सध्या दुश्मन झालेले तो माझा. चला आता डायरेक्ट आपण कुंभेरीवर भेटू. प्रिन्स पैसे विषय घेतल्यात ना आपल्याला? चल बस झाले वीस रुपये, दहा दहा रुपयाचे चायनीज भेल खाऊ दोघा. हाँ पार्किंग में आप गर्दी देख सकते हो, कितनी गर्दी हो चुकी है यार. तो अंदर कितनी गर्दी होगी यार. एवढी गर्दी पाहून तुझा डिसिजन काय घेतो तू?
स्वामी आपल्या चल सेटिंग आपली चल व्ही I P दर्शन.
तुषार यांनी ऐलान केलेले सेटिंग आहे. मित्रांनो, झालेली एंट्री आमची जत्रेमध्ये. बघू आता काय घेणार तर काही नाही, बघाची कामा करू.
सोन्या कुंभेरीच्या जत्रेत लाजतो.
हे सोन्या, तुझ्या अंगठ्या कुठे आहेत त्या सोन्याच्या?
त्या इथं चोरीला बिरीला गेल्या भावा, वापस.
वापस लपडा होईल. बोल ना.
लाज वाटते इथं.
प्रिन्स वर लक्ष द्या, प्रिन्स भासल, प्रिन्स वर लक्ष द्या.
आज्ञा मला मी निघालो, तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलावलं जणू साईन, येईल म्हणाला तो Palkhi घेऊन. धाडलं बोलावलं जणू साईन, येईल म्हणाला तो Palkhi घेऊन. केली त्यान आज्ञा मला, मी निघालो, तुम्ही येता का?
बारा ज्योतिर्लिंग होतील तर होतील, पण आता इथे आम्ही बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेत आहे.
मला तर नाही वाटत आपल्या करिअर मध्ये बारा ज्योतिर्लिंग होते.
तुषार बघ आलं काय तुषार?
मला नाही वाटत आपल्या करिअर मध्ये बारा ज्योतिर्लिंग होते. आपली परिस्थिती बघून.
सोमनाथ, वैद्यनाथ, केदारनाथ, महाकालेश्वर, काशी विश्वनाथ. काशी विश्वनाथ झालेले माझा, घृणेश्वर पण झालेले, त्र्यंबकेश्वर पण झालेले, नागेश्वर नाही झालेलं, रामेश्वरम नाही, मल्लिकार्जुन, ओंकारेश्वर, भीमाशंकर. मित्रांनो पाच मिनिटात तुमचं दर्शन करून दिलेले आहेत मी. मित्रांनो एवढी सारी गर्दी असून आम्हाला आता स्वामी इथे घ्यायला येणार आहे साक्षात. काय बोल की तुषारजी, तुषार आहे रे बोलक तुझी. स्वामी बघू शकता डायरेक्ट इकडे घ्यायला आलेला आहे आपल्याला.
सिंगल लाईन करा, सिंगल आहे ना.
यांच्यासाठी सिंगल, आपल्यासाठी डबल. मित्रांनो आपल्या सोबत आहे स्वामी आणि या मंदिराचे पूर्ण देखरेख तेच करतात. आता त्यांना आपण विचारू या मंदिराबद्दल.
हर हर महादेव. हे आपलं जे मंदिर आहे जे आणि हे जे शिवलिंग आहे ते अति पुरातन शिवलिंग आहे आणि ते स्वयंभू शिवलिंग आहे. या ठिकाणी येणारे जो प्रत्येक भक्त आहे त्याच्या मनोकामना, इच्छा या पूर्ण होत असतात. मी आमचे हे सगळे साई भक्त जे आमच्या माझ्याबरोबर बऱ्याच वर्षापासून पालखीमध्ये चालत असतात त्या सर्वांना मी अ, शुभेच्छा देतो Mahashivratri च्या आणि अ, त्यांना त्यांच्याही ज्या मनोकामना आहेत त्या भगवंत भोलेनाथ पूर्ण करो. हर हर महादेव. ओम साईराम.
यस झालं तुझं दर्शन?
मग झाला झाला मस्त एकदम नीट.
कसं झालं दर्शन? मग तू लाजतो का लय एवढा?
स्वामी बोलत कसं आहेस तू बघ, जायला तुम्हाला अक्कल स्वामीने.
त्या बाय.
आमचं व्हीआयपी दर्शन बघला नाही. घंटा व्हीआयपी अकलला ना, लादीला लागा डायरेक्ट. कोणला अकललं? डायरेक्ट लादीला लागा.
अरे आम्हा आमचा मोबाईल स्वामींनी जप्त केलं ना, आम्हाला दर्शन दिलं.
जिधर देखो उधर.
प्लीज तुला काय खायला पाहिजे का? फक्त विचारच कर मनात, काय घेऊ नको.
याला घे ना, याला घे, रोज तो याला धंदा ना खातोस तू.
हा भावा, भावाच्या इथले आता आपण सांगताना बऱ्याच दिवसातले आपल्या पाडग्याच्या अं, कुठं ब्रिजच्या इथं धंदा असतो भावाचा. आता त्या मूठभर घेता फुकाट. भावाचा आपल्या सीझन वाईज धंदा असतो. शेंगदाणा पण इकडे वडापावचा धंदा चालू आहे. कसं आहे वडापाव काकी? अरे दहा रुपयाला सगळी शिकत आहेत तुम्ही, नऊला ऐका.
यार अननस खायचा इच्छा इच्छा झाली.
चल ना माझे रद्दा रद्दा बस का रद्दा
हा तुझी इच्छा कशी आहे मोरू? चला मित्रांनो, आम्ही अननस खातो. असं एकेकाला धर. कापा आलेले आहेत आपल्या. कापा जरा कमी दिसत, जरा मुठभर घेऊन मुठभर.
रद्दा दुसरा घ्याल ना.
हा
काय गावाला आपल्याला भावाच्या मी बोलतो तू धीरज काय गावतो बोला धीरज सोयगर
हा काय आका माझ्या हातात व्हिडिओ डिलीट मारायचा नाही.
तो धीरज आहे ना एक नंबर नालायक पोर आहे.
बोल.
काय गावतो बोल पटकन चल.
आपल्या माग बघू शकता झुपाडा. असा शेंडा बांधायचे मला बाबा, असं सेम केस करायचे मला. सेम सेम सेम. आपण बघू शकता राहुल चंदे आणि विष्णू दादा चंदे यांच्याकडून एक चांगली अशी सोय इथे ब्लॉगर केलेली आहे. भावी भक्तांना नाश्त्याची सोय केलेली आहे. आतिश भाऊ वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा वापस एकदा ऍडव्हान्स दादा. आपलं मयूर दादा. हा की जत्रा हिंडलो काय वीस रुपयाचा भक्ता अननस खाल्लेले. इकडे आपल्याला भेटलेले गावातले वाले. मयुरेश काय पप्पासनी दिला का घेऊन? हा इवान दिलाय.
काय बोलतो कधी दिसला आलाय कधी तिथं?
हा मी आलो अर्धा तास झाला मला.
मग कशी होती जत्रा लाईक कमेंट करताना कमेंट करताना याला
हा हा मग मग बघतात ना लय करत्यात लय. मित्रांनो आता आम्ही नाश्ता वगैरे करून आता डायरेक्ट आता घरी चाललेले. बघूया आता तिथे काय आहे ना. डायरेक्ट आपण आता palkhi Sohla निघणार आहे चार ते पाच वाजता, तर तो पण तुम्हाला भेटेलच बघायला. तर ना घरी आपण आलेले ना, प्रिन्सच्या चेहऱ्यावर स्माईल सुद्धा आलेले. हे पोरां नुसता मी मजाक मजाक मध्ये बोललो या ना का या ना बसा नाश्ता वगैरे, तर साला डायरेक्ट घरात घुसलं. चला मित्रांनो तयारी वगैरे झालेली आहे, मस्त आराम करून आता आता आपला थोड्याच वेळात palkhi सोहळा चालू होणार आहे. भावा काले कपडे घाल. अरे भावा आज मित्रांनो भेंड्यावाल्यांचा कुरा आहे, आज चुकीच्या दिवशी कुरा आलेले. यांना आता जायला लागेल भिवंडीवरून. तुम्ही या लवकरात लवकर पालखीला.
बिंदास रिक्षावाल्या नात्या का पोरी रोजचा धंदा आहे हजारच्या वरी. आकाश. bhadane गावात तुमचं सहर्ष स्वागत आहे आत्या साहेब.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, जय जय ज्ञानोबा माऊली तुकाराम.
मित्रांनो, इथे चाललेले उपवासाचा कार्यक्रम. आणि मित्रांनो, दरवर्षी खिचडीचा प्रसाद असतो. मग एकवीस वर्ष झालेले मंदिरांना आता प्रथमच आपण भगरीचा भगर ना ब- हा भगरचा प्रसाद देणार आहे भाविक भक्तांना.
प्रसादाचा लाभ घ्यावा सर्वांनी.
प्रसाद वाटप चालू झालेले. ते काही आमटी वाढत आहे. तर यांना आता माझी विनंती आहे का असा माल कालवल्यावर का खड्डा बनवून तिथं खड्डा, हा मग तुम्हाला पाहिजे तसा माल कालवा न पाहिजे तसा माल कालवा मध्ये. चलो गाइस, अभी मैं वाड़ के थक गया हूँ तो अभी मैं भी खा लेता हूँ भगड़. देखता है सब लोग आनंद उठा रहे. हा? तर मित्रांनो, प्रसाद वगैरे खाऊन झालेलं आहे आणि आता थोड्याच वेळात अ, कीर्तन चालू आहे ना आपण, तर अ, सर्वांनी कीर्तनाला या अशी नम्र विनंती कमिटीकडून. चला मग डायरेक्ट भेटू कीर्तनाला. तर मित्रांनो, आपण फ्रेश झालेलो आहे आणि कीर्तन चालू झालेले तिकडे. चला मग आता कीर्तनाला थोडा बसूया.
ती म्हणते, अगं तो भिकारी ना गेला असेल बलीच्या दारात भीक मागायला, कसं तिच्यावरच पालटला का तिने. आता हा भिकारी आहे ना, मग तो पण भीक मागायला बलीच्या दारात तीन पावलं मागायला गेला की नाही, मग तो पण भिकारी, ह्यो पण भिकारी, मग यांचं भक्त काय श्रीमंत असतील? होईन भिकारी,
होईन भिकारी,
होईन भिकारी,
होईन भिकारी. कुमार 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 कुमार.
आम्हा म्हणे कैसे दैव त्या भिल्लाचे आले पूजनाचे फळ. आता पा, एके दिवशी Mahashivratri चाच दिवस, भगवान शंकर पार्वती बसलेले, सगळे गण बसलेले आणि पार्वतीने एक प्रश्न केला, देवा सगळे
ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
शिवाय बोला, कारण हे आज.
बाया बाया पालाच्या आधी या देऊन टाकू द्या ना, म्हणजे कसं मिळून घेतील पाटापट. पूर्ण कीर्तन वगैरे झालेले संपन्न आणि पूर्ण महिला मंडळाला आपण काम लावलेले. आता भाजीपाला उद्याचा भोजनासाठी भाजीपाला निवडीत घेतलेले. चला मित्रांनो, आता आम्ही चाललेलो घरी, आता झोपतो आणि डायरेक्ट उद्या भेटू आपण काल्याच्या कीर्तनाला.
नाही नाही, आता झोपायचं नाही भावा, अजून बरंच काम राहिलं तर.
नाही, मी चाललो झोपायला, तुम्ही करा काम.
The next day.
जय श्रीराम, हर हर महादेव. मित्रांनो, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
सकाळ झालेली आहे आणि आम्ही रेडी पण झालेलो आहे आणि काल्याचा कीर्तन चालू पण झालेलं आहे. थोडा लेटच झालेलं आहे पण थेट चला आता दाखवतो तुम्हाला काल्याचा कीर्तन, मग होणार प्रसाद. अशी तुम्ही युवा पिढी तिथं कीर्तनाला बसायला पाहिजे, तर तुम्ही इथं काय करता?
जेवाय
अच्छा, हे पण इम्पॉर्टंट आहे खूप.
जेवायला झालंय, जेवून घ्या तुम्ही.
विठ्ठला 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 विठ्ठला. सर्वांनी टाळी वाजवा, भजन करा. विठ्ठला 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 विठ्ठला.
मनोरंजन कर, हेच चाललंय ना आता काय. हा, त्याच्यामध्ये श्रोतू वर्गाचा काहीतरी उद्धार व्हावा, समाज परमार्थाला लागावा, समाजाला संसाराची लागलेली चटके हे कमी व्हावेत, संसारामध्ये असणारे दुःखाची निवृत्ती होऊन त्याला परमानंद सुखाची प्राप्ती व्हावू व्हावी. हा हेतू कुठे आहे कीर्तनकारांचा आता आहे का? काय नाही, फक्त चांगल्या प्रकारे नटापटा करणार, तो नाचणार, चाले बोलणार, हा चांगल्या प्रकारे कविता बोलणार, तुम्ही त्याच्यावर टाळ्या वाजवणार बस, आणि जाताना मोठं पाकिट भरून देणार, दुसरं काय करणार तुम्ही? हेच चालू, हे मनोरंजनच आहे बाबांनो. हे कुठेतरी बंद व्हायला पाहिजे म्हणून कोणतरी बोललं पाहिजे, म्हणून मी थोडंसं बोलतोय. जल हिमालयातून प्रगट होऊन निघते, कुठे निघ, कुठे मिळायला? समुद्राला, बरोबर आहे. ज्या वेळेला ती समुद्राला मिळते त्यावेळेला ती काय होते? पूर्णता थान पावते, तिचा तिचा प्रवास पूर्ण पूर्ण होतोय. हा, होतोय की नाही? मंदिर पूर्ण बांधलंय, पण त्याची पूर्णता कधी होते? जेव्हा कलश होईल तेव्हा. आप तेव्हा म्हणा मंदिर काय झालं, पूर्ण झालं. तशा प्रकारे सप्ताह अडीच दिवस का होईना पण काल्याच्या कीर्तनाशिवाय त्याची पूर्णता नाहीये. तशा प्रकारे आज पूर्णतेचा दिवस आहे. चला मग काला हा प्रसंग फार वेगळा आहे. काल्याचं कीर्तन फार वेगळं कीर्तन आहे.
इकडे कीर्तन चालू आहे ना, इकडे पूर्ण बाबा फक्त आता काल्याचा कीर्तन होण्याचा बाकी आहे.
आल्याचा कीर्तन हंडी फोडल्यावर मग जागच्या जागी बसून घ्या.
बाबाने घेतलेले आहेत पापड दलित. मेहनत बघू शकता, भांडी बिंडी पण धुतो. पोरीनो बघा भांडी पण घेशील, तयार व्हा.
जय जय
तू तर यार
म्हणून असो या कार्यक्रमाला विशेष उपस्थित असणारे आमचे मृदुमणी नितीन महाराज, आमचे विनयकरी भगवान बाबा पाटोले, गायन साथीला असणारे आमचे किरण महाराज, गोपीनाथ बाबा, दोन्ही गोपीनाथ बाबा, आमचे किशन बाबा आहेत, आमचे वांद्रेचे बाबा आहेत, समोर असणारे गोविंद बाबा, हे सर्वांच्या उपस्थितीत ही कीर्तनाची सेवा पार पडली. आता भजन होईल, दोन अभंग होतील, हंडी फुटेल, सर्वांना प्रसाद जागेवर मिळेल, कोणी गडबड करायची नाही.
तू तर यार आहे एक नंबर.
विठ्ठल जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय
जय विठ्ठल. तुम्ही
मात्रे मान श्रवण मात्रे मान कामना पुरते. जय देव जय देव रत्नाचा चितवरा तुझी गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशोरा हिरे जरित मुकुट शोभतो वरा रुंदुने.
काकी
Vlog चालू आहे काय?
काका काय पाहिजे का? मुंडी घालते करून जयत घेतलाय. मित्रांनो, प्रसादाचा लाभ घेतलेले सर्वांनी आणि आम्ही आता थंडा पेत आहे. रुपेश माले यांनी देणगी दिलेली आणि आ, खूप मस्त कार्यक्रम झालेले आहे. आणि आजचा ब्लॉग इथे एंड करतो मी. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि घंटा दाबायला विसरू नका.
घंटा.
इथपास मी थंडा पेतो, लय ऊन पडलाय. Bye bye.